नमस्कार मंडळी. परीक्षेच्या काळात येणारा तणावाला कसं सामोरं जायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, नाही का? चला, आज आपण तणावामागचं एक अगदी सोपं समीकरण समजून घेऊया. तर हो, हा भाग आहे आमच्या परीक्षा तयारी मालिकेचाच पुढचा टप्पा. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे याची संकल्पना आहे क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट अंकिता यांची. म्हणजे आपल्याला जी माहिती मिळणार आहे ती एकदम एक्सपर्टकडून, हे तर पक्कं. ओके, तर सुरुवात करूया. बघा, तणाव समजून घेण्याच्या आधी ना आपल्याला आपलं शरीर आणि मन कसं काम करतं याची एक बेसिक गोष्ट समजून घ्यावी लागेल. आणि ती गोष्ट म्हणजे नैसर्गिक संतुलन. याला सायन्समध्ये एक भारी शब्द आहे, होमियोस्टॅसिस. आता हा शब्द जरी अवघड वाटत असला ना, तरी याचा अर्थ एकदम सोपा आहे. आपलं शरीर आणि मन हे नेहमी एका नॉर्मल, बॅलन्स्ड अवस्थेत राहण्याचा प्रयत्न करतं. म्हणजे बघा, समजा तुमच्या शरीराला 1 लिटर पाण्याची गरज आहे, तर ते तेवढं पाणी टिकवून धरेल. आता यापेक्षा कमी किंवा जास्त झालं की शरीर लगेच कामाला लागतं आणि पुन्हा त्या 1 लिटरच्या लेव्हलवर येण्याचा प्रयत्न करतं. हाच तो नैसर्गिक समतोल. म्हणजेच काय, तर आपलं शरीर आणि मन यांना ना नेहमी बॅलन्समध्ये राहायला आवडतं. काहीही गडबड झाली, काही असंतुलन झालं की ते त्यांना आवडत नाही आणि मग आपलं सिस्टीम लगेच कामाला लागतं तो बॅलन्स परत मिळवण्यासाठी. आणि हीच गोष्ट आपल्याला एक खूप मोठी आशा देते. इथे जे लिहिलंय ना, ते खूप खूप महत्वाचं आहे. कारण तणाव म्हणजे काय, तर ह्या बॅलन्समध्ये आलेला एक अडथळा. आणि ह्या अडथळ्याशी कसं लढायचं हे आपल्या सिस्टमला आधीपासूनच माहीत आहे. ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे.
ठीक आहे, तर आता येऊया आपल्या आजच्या विषयाच्या एकदम मूळ मुद्द्याकडे. तणावाला आपण फक्त एक भावना म्हणून नाही, तर एका सोप्या समीकरणात बसवून बघूया.
तर मग प्रश्न हा आहे की हा तणाव म्हणजे नेमका आहे तरी काय? जर आपलं शरीर त्याच्याशी लढायला तयार आहे, तर मग आपल्याला तो इतका त्रास का देतो?
हे बघा, हे आहे ते सोपं समीकरण. जेव्हा आपल्यावरची मागणी आपल्याकडे असलेल्या संसाधनांपेक्षा जास्त होते, तेव्हा जो अनुभव येतो त्यालाच तणाव म्हणतात. म्हणजेच demand is greater than resources equals stress. सोपं आहे ना? समजा तुमच्याकडे 10 युनिट काम करण्याची क्षमता आहे, पण तुमच्यावर 15 युनिट कामाची मागणी आली, तर काय होणार? तुमचं संतुलन बिघडणार आणि तुम्हाला तणाव जाणवणार.
पण यात एक ट्विस्ट आहे. अनेकदा काय होतं, आपल्या मनातली चिंता आणि आपले विचार ही जी मागणी आणि संसाधनामधली दरी आहे ना, ती प्रत्यक्षात आहे त्यापेक्षा खूप मोठी करून दाखवतात. म्हणजे फरक फक्त 5 युनिटचा असेल, पण आपली चिंता आपल्याला सांगते की अरे बापरे, हा फरक तर 10-15 युनिटचा आहे. आणि जेवढी ही दरी मोठी वाटेल, तेवढाच तणावही जास्त जाणवतो.
बरं, जर तणाव हा संसाधनांच्या कमतरतेमुळे येतो, तर मग हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे की आपली संसाधनं म्हणजे नक्की काय. चला बघूया.
सगळ्यात पहिले येतात आपले मानसिक रिसोर्सेस. यात काय काय येतं? आपला आत्मविश्वास म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स, कोणत्याही परिस्थितीत जुळवून घेण्याची लवचिकता म्हणजे फ्लेक्झिबिलिटी, आपल्या भावनांना समजून घेणं, त्यांना हाताळणं आणि अर्थातच प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता. ही सगळी आपली आतली ताकद आहे.
त्यानंतर येतात शारीरिक रिसोर्सेस, म्हणजे आपली फिजिकल कपॅसिटी. यात येते पुरेशी झोप, योग्य आहार, आपली फिजिकल फिटनेस आणि शरीरातली एनर्जी लेवल. ह्या सगळ्या गोष्टी मिळून ठरवतात की आपण किती तणाव सहन करू शकतो. ही एक प्रकारे आपल्या आरोग्याची गुंतवणूक आहे. आणि तिसरा तितकाच महत्त्वाचा प्रकार म्हणजे सामाजिक आणि सांस्कृतिक संपत्ती, म्हणजे आपले मित्र, कुटुंब, आपले नाते, आपली आर्थिक परिस्थिती, आपल्याला कॉलेज किंवा ऑफिसमधून मिळणारा सपोर्ट आणि माहिती मिळवण्याचे मार्ग, जसं की इंटरनेट किंवा चांगली पुस्तकं. हे सगळे आपले बाहेरचे सपोर्ट सिस्टम आहेत.
ओके, तर आता आपल्याला प्रॉब्लेम काय आहे आणि त्याचे भाग कोणते आहेत हे समजलंय. चला तर मग हे समीकरण सोडवण्यासाठी एक एकदम स्पष्ट 3 स्टेपची योजना पाहूया.
तर मग या तणावाला मॅनेज करायचं कसं? यावर एक सोपी त्रिसूत्री आहे.
स्टेप नंबर 1, मागणी स्पष्ट करा. नक्की कशामुळे तणाव येतोय ते ओळखा. उदाहरणार्थ, मला येत्या 5 दिवसांत 10 मॉक टेस्ट पूर्ण करायचे आहेत. ही झाली स्पष्ट मागणी. स्टेप नंबर 2, संसाधनांचा आढावा घ्या. आता या मागणीसाठी तुमच्याकडे काय कमी पडतंय? आत्मविश्वास, वेळ की पैसे? आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप, तफावत भरून काढा. जी संसाधनं कमी आहेत ती मिळवण्यासाठी कोणाची तरी मदत घ्या किंवा नवीन मार्ग शोधा.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे समीकरण आणि ही त्रिसूत्री फक्त परीक्षेपुरती नाहीये, याचा उपयोग खूप मोठा आहे. हे नेहमी लक्षात ठेवा की Stress Management हे फक्त परीक्षेसाठी नाहीये, तर आयुष्यभर कामी येणारं एक महत्त्वाचं स्किल आहे. हे एकदा शिकलं की आपली क्षमता वाढते आणि हे फक्त परीक्षेतच नाही, तर पुढे करिअरमध्ये आणि संपूर्ण आयुष्यात खूप उपयोगी पडतं.
तर आजच्या या सगळ्या चर्चेचा सार काय? तर तणाव ही काही अशी गोष्ट नाहीये की जी सुटू शकत नाही. ते एक सोपं गणित आहे, जे आपण आपल्या संसाधनांचा योग्य वापर करून आणि गरज पडल्यास मदत घेऊन नक्कीच सोडवू शकतो. तर मग तयार आहात ना हे समीकरण सोडवायला? आजचा हा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण भागांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.